अवश्य ऐका एक अप्रतिम कविता.
थांबलो जरी मी, थांबलो जरी मी थकलो अजूनही नाही. थांबलो जरी मी थकलो अजूनही नाही. मधातच सोडून देणार असला तो माझा गुणधर्म नाही. स्वप्नांनी पेटलेला, स्वप्नांनी पेटलेला सहज मी विझणार नाही. स्वप्नांनी पेटलेला सहज मी विझणार नाही. येतील वादळे कितीही तरी क्षणालाही धजणार नाही. येतील वादळे किती तरी क्षणालाही धजणार नाही. स्वप्नांचा साथ मला, स्वप्नांचा साथ मला विश्वास कर्मावरचा हटणार नाही. स्वप्नांचा साथ मला विश्वास कर्मावरचा हटणार नाही. स्वप्नांना छाटेल असा बिलंदर कधी भेटणार नाही, बिलंदर कधी भेटणार नाही. कुंपणांनी शेत खाताना, कुंपणांनी शेत खाताना त्या वेदनांना मात्र अंत नाही. कुंपणांनी शेत खाताना त्या वेदनांना मात्र अंत नाही. वेदनांना भडभडत ठेवून असंवेदनशील जगणारा मी पंत नाही. उठणार नव्या दमाने, उठणार नव्या दमाने सहज मी थांबणार नाही. उठणार नव्या दमाने सहज मी थांबणार नाही. ध्येय गाठल्याशिवाय मरण्याला, ध्येय गाठल्याशिवाय मरण्याला मी काही शंड नाही, मी काही शंड नाही, मी थंड नाही, थंड नाही, थंड नाही, थंड नाही, थंड नाही.